शिर्डी येथे युवाक्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र ग्राहक व पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना महाराष्ट्र यांचा तिसरा वर्धापन दिन व राज्यस्तरीय मेळावा दिनांक 21 जून रोजी शिर्डी येथे मोठ्या आनंद उत्सवात संपन्न झाला. यावेळी माननीय रवींद्र सूर्यवंशी, संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या आनंद उत्सवात कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास श्री भागवत झालटे, उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष हरिभक्तपरायण मधुकर महाराज ऐरे, डॉक्टर राजेश्वर हेंद्रे, राष्ट्रीय संघटक भाग्यराम गुजर, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सीताराम कडू, राहता तालुका अध्यक्ष पोपटराव शेलार, महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष शोभाताई पाटील, महिला उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रगती चित्ते, नंदुरबार जिल्हा युक्ती संघटन वैष्णवी कुंभार, तळोदा तालुका अध्यक्ष सह महाराष्ट्रातील जिल्ह्यातून तालुक्यातून पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. त्याचप्रमाणे शिरपूर तालुक्यातील व जामनेर तालुक्यातील वासुदेव यांची देखील शिर्डी येथील या कार्यक्रमास उपस्थिती लाभली.